बीड जिल्ह्यातील गुन्हेगारांच्या घटनानंतर आता बीड आहे की बिहार अशा प्रकारचा सवाल उपस्थित केला जातोय. केज तालुक्यातील मसाजोग या ठिकाणचे सरपंच संतोष देशमुख यांचं गेल्या 2 दिवसांपूर्वी अपहरण करून निर्घृणपणे हत्या करण्यात आली. त्यांचे डोळे देखील लायटरने जाळल्याची आता प्राथमिक माहिती समोर येते, तशा पद्धतीची चर्चा सुद्धा आहे. अतिशय निर्घृणपणे त्यांना टॉर्चर करून मारण्यात आल्याचं खासदार बजरंग सोनवणे यांनी देखील म्हटलंय. या संपूर्ण घटनेनंतर घटना घडून आजचा तिसरा दिवस झालेला आहे आणि आज देखील मसाजोग हे गाव पूर्णपणे कडकडीत बंद आहे. तर संपूर्ण परिसरावरती शोककळा पसरल्याचं पाहायला मिळतंय. अतिशय गंभीर असलेल्या या घटनेतील आतापर्यंत 3 आरोपी पकडण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. यापूर्वीच 2 आरोपी पोलिसांच्या ताब्यात आलेले होते. मात्र आज सकाळी पुण्यातून बीडच्या स्थानिक गुन्हे शाखेनं घुले नामक एका आरोपीला अटक केली आहे. आतापर्यंत 3 आरोपी जरी पोलिसांच्या अटकेत असले तरी मात्र मुख्य सूत्रधार आणि मुख्य आरोपी पकडण्यात अद्यापपर्यंत पोलिसांना यश आलेलं नाही. पोलिसांना आणखी 2 दिवसांचा अवधी देण्यात आलेला आहे. 2 दिवसात जर पोलिसांनी आरोपींना अटक केली नाही तर मात्र पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवली जाण्याची शक्यता आहे. कारण गावकऱ्यांकडून आता आक्रमक पावित्रा घेतला जातोय आणि सरपंच देशमुख यांना न्याय देण्याची मागणी केली जाते आहे. आता आरोपींना पकडण्यामध्ये कधीपर्यंत पोलिसांना यश येतं हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. मात्र आज सकाळपासून केज तालुक्यातील मसाजोग या ठिकाणी संतोष देशमुख यांचं जे कुटुंब राहत आहे त्या ठिकाणी आमदार संदीप क्षीरसागर, आमदार प्रकाश सोळंकेंसह अनेक नेत्यांनी येऊन सांत्वनपर भेटी दिलेल्या आहेत. यापुढे पोलीस प्रशासन कशा पद्धतीने या संपूर्ण प्रकरणाला हाताळतं हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. मात्र बीड जिल्ह्यातील या घडलेल्या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेलाय, तर सर्वसामान्यांमध्ये सध्या भीतीचं वातावरण देखील पाहायला मिळतंय.